नमस्कार. जे प्रश्न स्वतःला विचारायला पाहिजेत ते दुसऱ्याला विचारायचे आणि लोकाला उत्तर शोधायला लावायचं, असा प्रकार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे Raj Thackeray करताना दिसत आहेत. खरं तर काही प्रश्न राज ठाकरेंनी स्वतःला विचारायला हवेत. आमच्या सभांना गर्दी होते, लोक ऐकायला येतात, पण मतदान का करत नाहीत असा प्रश्न Raj Thackeray यांना पडलेला आहे. खरं तर निवडणूक आयोग, मतदान व्यवस्था याच्यावरती प्रश्नचिन्ह लावत Raj Thackeray असं समजू नयेत की जी जी माणसं आमच्या सभेला येत आहेत ती त्यांच्या भाषणांनी, त्यांच्या विचारांनी प्रेरित होतात आणि त्यांनाच मत टाकणार असतात. पण काय होतं कुणास ठाऊक, त्या माणसांचं मत राज ठाकरेंना मिळत नाही. मुळात अशा सभांना होणारी गर्दी ही सगळ्याच लोकांना गर्दी झालेली असते. एंटरटेनमेंटसाठी लोक सभांना येत असतात, आणले जात असतात, काही लोक थांबून ऐकतात. प्रत्येकाचंच भाषण ऐकलं म्हणजे लोक त्या बाजूने गेले असं होत नाही. स्वर्गीय प्रमोद महाजन, अटलजी यांच्या सभांची गर्दी तपासली तर अटलजी तेव्हाच पंतप्रधान व्हायला पाहिजे होते, पण नाही झाले. त्यांनाही देशामध्ये सत्ता पूर्णत्वाने यायला वेळ लागला. अहो, अटलजींना तर सरकार आणताना प्रमोद महाजनांसोबत लोकांना जोडायला लावून त्यांना सांगून मग सत्ता आणता आली. इथे तर एकटे Raj Thackeray आहेत, त्यांना कुठून सत्ता प्राप्ती होणार आहे, कुठून मतं मिळणार आहेत? मुळात राज ठाकरेंना हे असं बोलण्याची सवयच लागली आहे. राज ठाकरेची दोन हजार तेराची भाषणं आठवा, ज्यात राज ठाकरेंनी अशीच टीका काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसवर केली होती आणि आपल्याला मतं मिळत नाहीत यावर ते बोलले होते. बरं, या अशा भाषणांनी खरंच सत्ता प्राप्ती करता येते का हा प्रश्न आहे. माझा पुढचा अजून एक प्रश्न आहे की आपण एखाद्या ठिकाणी नाचाचे कार्यक्रम बघायला जातो, एखादी नर्तिका खूप आवडते, तमाशात जातो, डान्स बारवर जातो किंवा अजून कुठल्या ऑर्केस्ट्राच्या कार्यक्रमात जातो, त्या नर्तिकेचा नाच आवडतो, त्यावर पैसे टाकतो, तिकीट काढतो, नोटा उधळतो. म्हणून का प्रत्येक नर्तिकेला बायकोच करतो का? त्या त्या गोष्टीची एक निश्चित उपयोगिता ठरलेली असते, तेवढं होऊन जातं. Raj Thackeray काय किंवा राज ठाकरेंच्या सारखे बोलून एंटरटेनमेंट करणारे नेते काय, यांच्या सभांना होणारी गर्दी ही त्या याच्यापुरतीच मर्यादित असते. पण राज ठाकरेंना कसं आहे, आपल्या पराभवाचं खापर दुसऱ्यावर टाकायचं आहे. म्हणजे आपल्यात क्षमता नाही लोकांना आपल्या बाजूने ओढण्याची, हे मान्य करण्यापेक्षा प्रॉब्लेम कुठेतरी आहे. नाच न जाने अंगण टेढा असतं ना ते, नाचता येईना अंगण वाकडं, तसा प्रकार राज ठाकरेंच्या बाबतीमध्ये अनुभवायला बघायला मिळतो आहे. मुळात हे अंगण वाकडं सांगताना सुद्धा आपण वाकडं थांबलं तर अंगण वाकडं दिसणारच आहे की, अंगण तरी वाकडं आहे का, हा माझा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. Raj Thackeray आणि त्यांची मनसे हे वेगवेगळ्या स्वरूपाचे आरोप निवडणूक आयोगावर मतदार यादीवर करतायत. सगळ्यात दोन आरोप मला गमतीशीर वाटले, ते म्हणजे मनपा आयुक्ताच्या निवासस्थानामध्ये लोक राहतात असं दाखवलं, मनपा आयुक्ताच्या निवासस्थानात कसं काय मतदार यादीमध्ये नोंद असू शकेल. दुसरा आरोप केला सुलभ शौचालयात लोक राहतात, म्हणजे संडासात सुद्धा का, बसल्या बसल्या सही केली का. राज ठाकरेंची भाषा सुद्धा आजकाल अं, मिश्किल खमंग होण्यापेक्षा अश्लील होऊ लागली आहे. काय देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत टरबुजा केळं असले शब्दप्रयोग करून जो काही त्यांनी आपला राजकीय शहाणपणा दाखवलाय ना, तो फार विचित्र वाटला. असो, त्यांची भाषा त्यांची बुद्धी त्यांनी चालवावी. या सगळ्यामध्ये दोन गोष्टी स्पष्ट झाल्या ते कळलंय का? मी एक उदाहरण सांगतो. आमच्याकडं पैठण नावाचं गाव आहे आणि पैठण गावामध्ये एक वॉर्ड आहे, त्या वॉर्डाचं नावच कुचरवटा आहे. म्हणजे एखाद्या माणसाची नोंद करायची असेल तर कुचरवटा केली जाते. कुचरवटा हा ज्ञानेश्वरांच्या काळापासून, त्यातल्या त्यात एकनाथांच्या काळापासून फार प्रसिद्ध आहे. म्हणजे त्याच कुचरवट्यावर बसून लोक टोमणे मारायचे, एकनाथांच्या वरती थुंकणारी माणसं त्याच कुचरवट्यावर बसलेली असायची. त्याच कुचरवट्याचं नाव एका भागाला दिलं गेलं, त्यामुळे त्या वार्डातला माणूस हा कुचरवट्यावरचा माणूस म्हटला जातो. वटा छोटाच, पण वार्डाचं नावच कुचरवटा पडलं. आता कुचरवटा पत्ता असेल तर एवढी माणसं त्या वार्डातली लोकसंख्या कुचरवट्यावर राहते का, असा प्रश्न विचारायचा का? अहो, मुळात ज्या मनपा आयुक्ताच्या निवासस्थानाचा विचार तुम्ही करताय ना, त्याचा पूर्ण पत्ता काय नीट तपासून बघा. नवी Mumbai तल्या मनपा आयुक्ताचं निवासस्थान हे लँडमार्क आहे. म्हणजे भाग क्रमांक तीनशे, यादीचा भाग क्रमांक तीनशे, नेरूळ सेक्टर एकवीस, रेल्वे स्टेशन, पेट्रोल पंप मार्ग, मनपा आयुक्त निवासस्थान असा डिटेल पत्ता दिलेला आहे. म्हणजे मनपा आयुक्ताच्या निवासस्थानाच्या हद्दीमध्ये लँडमार्क कोणता आहे? पेट्रोल पंप रस्त्यावरती रेल्वे स्टेशन पेट्रोल पंप रस्ता आहे तो, आणि त्यावर मनपा आयुक्ताचं निवासस्थान आहे आणि त्याच्या जवळचा भाग असा त्याचा पत्ता आहे.
उचलली जीभ लावली टाळाला. कुठल्या सोम्या गोम्याला वाटलं की काय त्यांच्या मनात काळे बेरे होते माहीत नाही. काही काळे तर असे आहेत ना की जे संभाजीनगरला येतात, इथल्या शिक्षण मंत्र्यांकडून शिक्षण संस्था मिळवतात, आपल्या आयुष्याचा श्रीगणेशा करतात. काय ते अजून एक त्यांचं मागं काहीतरी पत्नीनंच कुणाच तरी त्याच्या मागं काहीतरी शुक्लकाष्ठ लावून दिलं होतं, अभिनेत्रीशी संबंध का कुठल्या अभिनेत्रीशी नाही, कुठल्या निवेदिकेशी संबंध असलेल्या माणसाचे विषय काढलेले होते. यांना आपल्याच भागातील लँडमार्क आणि पत्ते नीट माहीत नसावेत हा प्रश्न मोठा आहे, प्रश्न खूप मोठा आहे. आणि उठवून दिलं की मनपा आयुक्ताच्या निवासस्थानामध्ये हा सगळा प्रकार चालतो म्हणून. दुसरा पत्ता सुलभ शौचालयात. आता सुलभ शौचालय म्हणजे हे काही संभाजीनगर, लातूर, बीड, परभणी अशी शहरं नाही आहेत. बस स्टँडमधल्या एका मोकळ्या मोठ्या जागेत सुलभ शौचालय बांधलंय आणि तिथेच तेवढंच आहे ते, बाकी काहीच नाही, असं काही नाही आहे. Mumbai त काय, नवी Mumbai त काय, ही जी सुलभ शौचालयाची इमारत आहे ती दोन तीन मजली इमारत आहे. तळमजल्यावरच्या भागामध्ये सुलभ शौचालय चालत होतं, त्याच्या वरच्या भागात दोन मजले आहेत आणि त्या दोन मजल्यावर काही लोक राहत होती, ती निवासासाठी वापरली जात होती. आता पुढे स्थलांतरित झाली, पण ही यादी तर जुनीच आहे ना. यादी काय भाजपच्या काळात झाली आहे अशी नाही आहे, ती यादी जुनीच आहे जी काँग्रेसच्या काळात तयार झालेली होती. सुलभ शौचालय त्याच काळातलं होतं, त्याच काळामध्ये ती इमारत तीन मजली होती आणि त्याच इमारतीमध्ये लोक राहत होते. मग तिथली लोक स्थलांतरित झाली, यादीत तिथे नाव राहिलं म्हणून शौचालयात नाव जोडून टाकली तुम्ही. अरे लँडमार्कला त्यांचं घर करताय, किमान हागंदारीत लोक राहायला राहत जात होते, हे कशा करता सांगण्याचा प्रयत्न होतोय. आणि पुन्हा काय बोललं की झालं, आम्हाला चाटू गुलाम भक्त, काय पैसे खाणारे, चाळीस पैसेवाले, बदफैली, छंदी फंदी असल्या शिव्या देऊन मोकळं व्हायचं. काय असे किती चिल्ले पिल्ले बोलतात, त्या प्रत्येकाला उत्तर कुठे देत बसायचं. म्हणूनच मला Raj Thackeray सांगायचं आहे की बाकीच्याला बोलण्यात काय अर्थ नाही, कुणाच्या मनात काय काळे बेरे आहेत, कोण चिल्ले पिल्ले काय बोलतायत, यापेक्षा सुद्धा सगळ्यात महत्वाचा विषय Raj Thackeray की आपल्याला तरी कळायला हवं. दोन हजार तेरा पासूनच आपण हे बोलताय. मुळात Raj Thackeray हा प्रश्न स्वतःला विचारायला हवा, एवढं चांगलं बोलतो तरी लोक मतदान का करत नाहीत? त्याचं उत्तर सुद्धा माझ्याकडे आहे. Raj Thackeray चांगलं बोलतात पण थोड्याच वेळेपुरतं बोलतात.
Raj Thackeray बोलतात ते कावर कायम राहत नाहीत आणि कायम राहत नाहीत म्हणून लोक तुमच्या मागे कायम राहत नाहीत. अहो, तुम्ही पहिले निवडून आणलेले बारा आमदार तुमच्या सोबत नाही राहिले. पुन्हा एखाती सत्ता एखाती सत्ता म्हणत एक एकच आमदार निवडून आला, तो सुद्धा सत्ता गेल्यावरती तुमच्या सोबत नाही राहिला. अपवाद फक्त आता एकच आहे, ते ठाण्यात माजी आमदार झालेले राजू पाटील, तेवढाच एक अपवाद आहे. बाकी तुमचा माणूस तुमच्या जवळ ठेवत नाही, तुमच्यासोबत कुणी राहत नाही. तुम्हाला सोडून गेलं की त्याचा उत्कर्ष होतो, मोठा होतो तो माणूस. विचारा राम कदमांना होतो की नाही, विचारा प्रवीण दरेकरांना होतो की नाही. तो माणूस मोठा होत जातो तुम्हाला सोडल्यावरती, तुमच्याकडे आल्यावरती तो छोटा होत जातो. विचारा त्यांना, काय त्यांचं नाव, छगन भुजबळांना पाडलेले बाळा नांदगावकर, बिचारांच्या नशिबाला पुन्हा आमदारकी आली नाही कधीच. तो छोटा होत जातो. हे आपल्याला विसरताय आणि आपल्या तोंडफाटक्या कार्यकर्त्यांच्या जोरावर लोकांना बदनाम करण्याचा वेढा उचलताय. अहो, तुमच्या बाजूनी बोलणाऱ्या माणसांवर सुद्धा तोंडसुख घेणारे तुमचे कार्यकर्ते तुमच्या बाजूनी लोक येऊ देतील का, हाच खरा मोठा प्रश्न आहे. यातच तुमच्याकडे गर्दी होऊन सुद्धा मत न मिळण्याचं कारण आहे. हे राज ठाकरेंना कळेल त्या दिवशी गर्दीचं रूपांतर दर्दीमध्ये होईल आणि मतं मिळायला लागतील. पण पक्ष राज ठाकरेंच्या मालकीचा आहे, सांगणारे आम्ही कोण? नमस्कार.